जनतेचा स्वाभिमान जर कोण असेल तर ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत - प्रसाद लाड. नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करणारे संजय राऊत यांना माहीत नाही की देशातील जनतेचा स्वाभिमान जर कोण असेल तर ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. सकाळी उठून काहीही बोलायचं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अपमान करायचा. या महाराष्ट्रातील जनता राऊत यांना त्यांची लायकी दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. संजय राऊत यांनी पुन्हा असे कृत्य केलं तर त्यांना सोडणार नाही. Bureau report, Tej Marathi news.
माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर हीन भाषेत टीका करणारा संजय राऊत नावाचा नाच्या याला माहीत नाहीये की या देशातील एकशे तीस कोटी जनतेचा स्वाभिमान जर कोण असेल तर ते हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत. सकाळी उठून लिपस्टिक पावडर लावून टीव्हीवर येऊन काहीही घृण भाषेत बोलायचं, देशाच्या पंतप्रधानाचा अपमान करायचा. अरे नटरंगी नाच्या, या महाराष्ट्रातील देशाची जनता तुला चपलेनी तोंड फोडल्याशिवाय, तुझी लायकी दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. अशा प्रकारची घृण कृत्य जर संजयजी तुम्ही परत केली तर मी तुम्हाला जी म्हणणार नाही. संजय, तुला मी सांगतो, तुला सोडणार नाही.